नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Super Study Corner. बघा, आज आपण PDCC बँकेच्या एक्झामसाठी जे बँकिंग आणि सहकारवर विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याबद्दल आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. कारण बँकिंग अँड सहकारचा जो पार्ट आहे तो मॅक्झिमम राहणार आहे या एक्झाममध्ये. तर आपण Introduction to Banking या पार्टवर आज आपण क्वेश्चन बघणार आहोत. 15 MCQ जे आहे ते आपल्याला या आजच्या सेशनमध्ये इथे बघायचे. ठीक आहे, Are you guys ready? Hello. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसातील आपला पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न असं दिलेला आहे, भारतातील बँकिंग प्रणालीची जी सुरुवात आहे ती खालीलपैकी कोणत्या बँकेपासून झालेली आहे? ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला RBI, Bank of Hindustan, General Bank of India, SBI, Hindustani Bank. तर या प्रश्नाचं जे उत्तर येईल ते काय येईल? बघा, जर आपण या ठिकाणी बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील बँकिंग प्रणालीची जी सुरुवात झाली होती ती बँक ऑफ हिंदुस्तान पासून झाली होती. तर याचं उत्तर येणार आहे आपलं पर्याय दुसरा. बघा, बँक ऑफ हिंदुस्तानची जी स्थापना झाली होती ती कलकत्तामध्ये 1770 मध्ये झाली होती आणि तिथून भारतातील बँकिंग व्यवस्थेची सुरुवात झाली होती. ओके, आणि ही जी बँक होती ती 1832 मध्ये बंद पडली होती. आता विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर बऱ्याचशा बँका आल्या, परंतु काही ज्या बँका आहेत त्यांना काही यश आलं नव्हतं. परंतु एक सर्वात जुनी बँक जी आता देखील या ठिकाणी कार्यरत आहे तिचं नाव जर विचारलं तुम्हाला तर तिचं नाव तुम्हाला सांगायचंय स्टेट बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, तर भारतातील बँकिंग प्रणालीची सुरुवात कोणत्या बँकेपासून झाली या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते तुमचं असणार आहे बँक ऑफ हिंदुस्तान, पर्याय दुसरा. ठीक आहे, जाऊयात आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे. क्वेश्चन नंबर 2, ईस्ट इंडिया कंपनीने आपली पहिली प्रेसिडेन्सी बँक कोणत्या ठिकाणी स्थापन केली? मद्रास, सुरत, कलकत्ता, मुंबई की वरीलपैकी काही नाही? सेकंड क्वेश्चन आहे तुम्हाला, ईस्ट इंडिया कंपनीने आपली पहिली प्रेसिडेन्सी बँक जी आहे ती कोणत्या ठिकाणी स्थापन केलेली आहे? तर या प्रश्नाचं जे उत्तर येणार आहे ते उत्तर येईल कलकत्ता. बघा, 1806 मध्ये कलकत्ता येथे बँक ऑफ कलकत्ताची स्थापना झाली होती. ठीक आहे, आणि 1809 मध्ये त्याच बँकेचं जे नाव करण्यात आलं ते बँक ऑफ बंगाल अशा पद्धतीने करण्यात आलं. ठीक आहे, तर ईस्ट इंडिया कंपनीने आपली जी पहिली प्रेसिडेन्सी बँक होती ती कलकत्ता येथे 1806 मध्ये या ठिकाणी स्टार्ट केली होती. चल नेक्स्ट बघूयात क्वेश्चन, इम्पेरियल बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? विद्यार्थी मित्रांनो, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कमेंट करून सांगा. चला पटापट आणि रिप्लाय देखील देत राहा. इम्पेरियल बँक ऑफ इंडियाची स्थापना जी आहे ती कोणत्या वर्षी झालेली आहे? 1921, 1930, 1935, 1941, 1955. बघा, 15 प्रश्न आज आपण घेणार आहोत. PDCC बँक साठी हे महत्वाचं राहणार आहे. आज आपण सुरुवात केलेली आहे बँकिंग इंट्रोडक्शन पासून आणि येस डेफिनेटली यापुढे आपण एक एक करून प्रत्येक गोष्टीवर महत्वाचे जे सेशन्स आहेत ते घेत राहणार आहे मी. ठीक आहे, चला पटापट रिप्लाय करत राहा. येस, 1921, क्या बात आहे, व्हेरी गुड. तर इम्पेरियल बँक ऑफ इंडियाची जी स्थापना झाली होती ती 27 जानेवारी 1921 रोजी झाली होती. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, bank of Bengal, bank of Bombay, bank of Madras या तिन्ही बँकांचे जे विलिनीकरण करून ही जे बँक होती ती बनवण्यात आली होती. ठीक आहे, तीन प्रेसिडेन्सी बँक ज्या आहेत तर bank of Bengal, bank of Bombay, bank of Madras यांचे जे स्थापना दिवस दिलेले आहेत, ही जी तारीख दिसते 2 जून 1806 ला बँक ऑफ बंगालची स्थापना झाली होती, 15 एप्रिल 1840 ला बँक ऑफ बॉम्बे आणि बँक ऑफ मद्रास 1 जुलै 1843 ला याची स्थापना झाली. ओके, चला जाऊयात आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, इम्पेरियल बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यासाठी किती बँकांचं विलिनीकरण करण्यात आलं आहे? आता जस्ट जे मी तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं होतं त्याच्यानुसार तुम्हाला आयडिया देखील आली असेल आणि त्याचं उत्तर तर तुम्ही आता प्रत्येक जण देऊ शकतो. 4, 3, 2, 5, 6 हे पर्याय दिले, त्यांच्यापैकी काय उत्तर आहे?
अपेक्षा, कृणाल, रेणुका, स्वप्नील, विभावरी, अर्चना, चला पटापट रिप्लाय करायचंय. येस, आत्ताच तीन बँकांची मी नावं सांगितली होती, तर उत्तर काय येणार आहे आपलं की सर तीन बँकांचं विलिनीकरण करून या ठिकाणी इम्पेरियल बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली होती. कुठल्या बँका आहेत तर bank of Bengal, bank of Bombay, bank of Madras. ठीक आहे, या तीन बँकांच्या विलिनीकरणातून 1921 ला इम्पेरियल बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली होती. आणि ही जी इम्पेरियल बँक जी आहे ती पुढे 1955 ला ती स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणून ओळखण्यात येते. 1955 पासून तीच बँक काय झालेली आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया झालेली आहे. ओके, चल नेक्स्ट क्वेश्चन. आता जी ऍडिशनल माहिती मी मागील प्रश्नामध्ये सांगितली होती त्याच्यानुसार आता या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकता. बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी इम्पेरियल बँक ऑफ इंडियाचे स्टेट बँक ऑफ इंडिया असं नामकरण करण्यात आलेलं आहे? कधी करण्यात आले तर 1955 ला. उत्तर येणार आहे तुमचं 1955. 1955 मध्ये इम्पेरियल बँक ऑफ इंडियाचं नाव बदलून स्टेट बँक ऑफ इंडिया करण्यात आलेलं आहे. ओके, आणि कधी स्थापना झाली होती, एक्झॅक्ट डेट दिलेली आहे बघा, 22 एप्रिल 1955 रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना करून त्याला इम्पेरियल बँक ऑफ इंडियाचं हमीपत्र हस्तांतरित करण्याचं विधेयक लोकसभेत मांडण्यात आलं होतं आणि ते विधेयक 30 एप्रिल 1955 ला संसदेनं मंजूर केलं आणि त्याला राष्ट्रपतीची संमती मिळाली. आणि मग स्टेट बँक ऑफ इंडियाचं जे कार्यालय जे आहे ते मुंबई येथे बनलं आणि त्याचं उद्घाटन जे केलेलं आहे त्या कार्यालयाचं ते 1 जुलै 1955 रोजी केलंय आणि जे चिंतामणी द्वारकानाथ देशमुख यांनी ते उद्घाटन केलेलं आहे, CD Deshmukh यांनी. ओके, चल नेक्स्ट क्वेश्चन. कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार इम्पेरियल बँक ऑफ इंडियाचं नाव बदलून स्टेट बँक ऑफ इंडिया असं करण्यात आलं? आता आपल्याला हे तर माहिती पडलं 1955 ला ते नाव बदलण्यात आलेलं आहे, इम्पेरियल बँक ऑफ इंडियाची जी स्थापना झाली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर 1955 ला स्टेट बँक ऑफ इंडिया बनले. मग कुठल्या आयोगाच्या शिफारशीनुसार बनलेली आहे? AK Bhuchar समिती, घोष समिती, AD Gorewala आयुक्त की AC Shah समिती? येस, क्या बात आहे कुणाल, व्हेरी गुड. उत्तर काय येणार आहे इथे? AD Gorewala जे आयोग आहे, AD Gorewala आयोग, त्याच्या शिफारशीनुसार 1955 ला ही जी इम्पेरियल बँक ऑफ इंडिया जी होती तिचं नाव बदलून स्टेट बँक ऑफ इंडिया करण्यात आलं. Very good. चला नेक्स्ट क्वेश्चन. कोणती बँक पहिली खऱ्या अर्थाने स्वदेशी बँक आहे? Central bank of India, Punjab national bank, बघा, आपल्याला प्रश्न दिलेला आहे Bank of Bombay, Bank of Madras, Awadh Commercial Bank. अच्छा, आता इथे तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तर दिसलेलंच आहे तुम्हाला. ठीक आहे, कुठलं तर सेंट्रल बँक ऑफ इंडिया ही खऱ्या अर्थाने पहिली स्वदेशी बँक म्हणून ओळखली जाते. आणि हिची स्थापना कधी झाली होती तर 1911 मध्ये याची स्थापना झाली होती. आणि भारतीय भांडवलाच्या माध्यमातून भारतीयांच्या पूर्ण मालकीची आणि जी व्यवस्थापित केलेली जी बँक आहे म्हणून हिला खऱ्या अर्थाने पहिली स्वदेशी बँक म्हणून ओळखली जाते. 1911 ला हिची स्थापना झाली होती. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघू आता आपण. बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा पहिला टप्पा जो आहे तो कधी पार पडला? 19 ऑक्टोबर 1969, 19 ऑगस्ट 1969, 19 डिसेंबर 1969, 19 जुलै 1969 की यापैकी नाही? Yes Vibhavari, very good. Mrunal, क्या बात आहे. बाकी चला पटापट उत्तर येऊ द्यात विद्यार्थी मित्रांनो. बघा काय येईल उत्तर तर 19 जुलै 1969. 14 बँकांचं नॅशनलायझेशन या ठिकाणी पार पडलं होतं 19 जुलै 1969 ला. ज्या 14 प्रमुख खासगी व्यापारी बँका होत्या त्यांचं नॅशनलायझेशन, राष्ट्रीयकरण जे आहे ते करण्यात आलं होतं. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. राष्ट्रीयकरणाच्या दुसऱ्या टप्प्यात किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालं? अच्छा, आता पहिल्या टप्प्यात तुमच्या लक्षात राहिले की 14 बँकांचं राष्ट्रीयकरण झालं. दुसऱ्या टप्प्यामध्ये 7, 6, 5, 3, 11 यांच्यापैकी किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे? येस, 6 बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे. Very good. उत्तर काय येणार आहे? पर्याय दुसरा 6. कुठल्या बँक आहेत ते देखील बघूयात. बघा, जे दुसऱ्या टप्प्यामध्ये 6 बँकांचं जे विलिनीकरण झालं, राष्ट्रीयकरण झालं, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये Andhra bank, Punjab and Sind bank, Vijaya bank, corporation bank, Oriental bank of commerce and new bank of India जे आहे ते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या 6 बँकांचं राष्ट्रीयकरण या ठिकाणी पार पडलं होतं. Andhra bank, corporation bank, new bank of India, त्याच्यानंतर Oriental bank of commerce, Punjab and Sind bank, Vijaya bank. आणि कधी झालं होतं? 15 एप्रिल 1980 ला. ठीक आहे, आणि जे पहिलं नॅशनलायझेशन झालं होतं 19 जुलै 1969 ला, त्याच्यामधले 14 बँकांची नावं बघ कुठली कुठली आहेत. Allahabad bank, bank of Baroda, bank of Maharashtra, Canara bank, central bank of India, Dena bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Syndicate Bank, Union Bank, United Bank of India, UCO Bank आणि बँक ऑफ इंडिया. या 14 बँकांचं नॅशनलायझेशन झालं होतं पहिल्या फेरीमध्ये आणि बाकीच्या 6 बँकांचं नॅशनलायझेशन दुसऱ्या फेरीत झालं होतं. ठीक आहे, सर्वांची नावं मी सांगितलेली, जी यादी आहे 14च्या 14 बँकांचे जे नाव आहे ती देखील तुम्ही पाहू शकता. चला नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या बँकेने भारताबाहेर सर्वप्रथम शाखा उघडली आहे? State Bank of India, Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank of India. बघा, इंट्रोडक्शन टू बँकिंग वाला आपण सेशन घेतोय, याच्यामध्ये 15 प्रश्न आपण बघतोय. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत बँकिंग सेक्टरमध्ये, तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, तुम्हाला ही पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आपण ऍडिशनल सेशन घेतोय हे लाईव्ह. चला तर बघा, मी इमेज देखील ठेवलेले आहेत. कुठली बँक येते तर बँक ऑफ इंडिया. येस, दुसरा पर्याय अगदी बरोबर उत्तर आहे. बँक ऑफ इंडिया जे आहे या बँकेने भारताबाहेर सर्वप्रथम शाखा उघडली होती. तर कुठे शाखा उघडली होती? तर 1946 मध्ये लंडन मध्ये बँक ऑफ इंडियाने पहिली जी भारतीय म्हणजे जी शाखा आहे ती उघडली होती. ठीक आहे, चल नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती बँक पूर्णपणे संगणकीकृत होणारी भारतातील पहिली सार्वजनिक क्षेत्रातील बँक बनलेली आहे? फुल्ली कम्प्युटराइज जी बँक आहे ती कुठली होती? State Bank of India, Union Bank of India, Bank of Baroda, Bank of India, Punjab and Sind Bank. Yes, बघा मी लोगो ठेवलेला आहे, तर तो लोगो जो आहे नवीन लोगो आहे, तुम्हाला पाहून समजलं असेल कुठल्या बँकेचा आहे. Yes, perfectly, very good. Swapnil, Vibhavari, Krunal, Renuka, Archana, Apeksha. Yes, perfectly उत्तर काय येणार आहे? Union Bank of India. Union Bank of India ही एक बँक आहे जी फुल्ली कम्प्युटराइज बँक जी आहे ती बनली होती. युनियन बँक ऑफ इंडियाची स्थापना जी झालेली होती ती 11 नोव्हेंबर 1919 रोजी झाली होती. ठीक आहे, आणि सध्या या बँकेचं जे हेडक्वार्टर आहे ते मुंबईमध्ये आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. खालीलपैकी कोणती बँक भारतात इंटरनेट बँकिंग सेवा सुरू करणारी पहिली बँक बनली? Punjab National Bank, State Bank of India, HDFC Bank, HSBC Bank, ICICI Bank.
कोणती बँक भारतातील इंटरनेट बँकिंग सेवा सुरू करणारी पहिली बँक बनली? चला सांगा पटापट. चला तर आपण उत्तर बघूयात आता. याचं उत्तर येणार आहे पर्याय पाचवा, ICICI bank. ठीक आहे, तर बघा ICICI bank जी आहे ती ICICI bank ही भारतातील आपली पहिली बँक होती जिने जे पहिले इंटरनेट बँकिंग सेवा जी आहे ती सुरू केली, जेणेकरून व्यक्ती असेल, कॉर्पोरेट्स असेल, ते शाखेमध्ये न जाता त्यांना ऑनलाईन व्यवहार करता यावा याच्यासाठी ही सेवा जी होती ती सुरू करणारी पहिली बँक बनलेली आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. खालीलपैकी कोणत्या बँकेने 1987 मध्ये भारतात पहिल्यांदा ATM संकल्पना आणली? हाँगकाँग अँड शंघाई बँक कॉर्पोरेशन. ठीक आहे, तर ही बँक जी आहे तिने 1987 ला पहिलं ATM जो आहे तो बनवला होता. डायबोल्ड या कंपनीने हे ATM बनवलं होतं. ओके, HSBC option 4 आपलं उत्तर आहे. चल नेक्स्ट क्वेश्चन. अच्छा, हे प्रश्न आपण पाहिलेला आहे. कोणती बँक पूर्णपणे संगणकीकृत होणारी भारतातील पहिली सार्वजनिक क्षेत्रातील बँक बनलेली आहे? तर युनियन बँक ऑफ इंडिया याचं उत्तर होतं. ठीक आहे, तर बघा प्रत्येकाला हे सर्व प्रश्न जे आहेत ते प्रश्न सर्वांना लक्षात आले असतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातील, त्यांची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला देता आली पाहिजेत. ठीक आहे, असेच नवनवीन सेशन जे आहेत ते मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. जे विद्यार्थी आपल्या युट्यूब चॅनलला Super Study Corner YouTube चॅनलला जोडलेले नसेल त्यांनी युट्यूब चॅनल जो आहे तो लवकरात लवकर सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा आणि आपल्या चॅनलवर जे विद्यार्थी नवीन असतील, आपलं जे ॲप आहे Super Study Corner, ते ॲप डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकायला भेटतील, नवीन नवीन अपडेट्स येत राहतील, नवीन सेशनच्या PDFs असतील, ठीक आहे, किंवा आपल्या नोट्स असतील, काही जे आपल्या मॉक टेस्ट असतील त्या तुम्हाला अटेम्प्ट करता येतील. ओके, आणि PDCC बँकची तयारी करणारे जे विद्यार्थी असतील, बघा आपल्या बॅचला जर तुम्ही जॉईन झाला नसाल PDCC बॅचला तर नक्कीच PDCC batch जी आहे तिला जॉईन व्हा. अच्छा, विभावरी मॅम म्हणतात की सर डेली MCQ घ्या. किती जण इंटरेस्टेड आहे डेली डेली जॉईन व्हायला मला कमेंट करून सांगा बघू. डेली MCQs किती लोकांना पाहिजे.
येस, बघा, जे बँकिंग सेक्टरमध्ये जे ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, ज्या ज्या इम्पॉर्टंट गोष्टी वाटतील ते मी सेशन्स अधूनमधून घेत राहील, चिंता करू नका. ठीक आहे. आणि त्याचं अपडेट जे आहे ते मी ऍपमध्ये आपल्या किंवा व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये वगैरे मी देत राहील. ठीक आहे, चला, thank you for your response, thank you so much. पुन्हा भेटू नवीन जोश, नवीन एनर्जी, नवीन क्वेश्चन्स आहेत. Tata, bye bye, take care. Jai Hind, Jai Maharashtra.